शिंदेच्या शिवसेनेचे नागपूर शहर प्रमुख मंगेश काशीकर यांच्या अडचणी वाढल्या आहेत, कारण मंगेश काशीकर यांच्यावरती नागपुरामध्ये गुन्हा दाखल झालाय. काशीकर यांच्या हॉटेलमध्ये अवैध दारूचा साठा सापडल्यामुळे पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगेश काशीकर यांचा नागपूरच्या bajaj nagar भागामध्ये apna dhaba nh one हे हॉटेल आहे आणि याच हॉटेलमध्ये अवैधरित्या दारूची विक्री होते अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
bajaj nagar भागातील हे हॉटेल आपल्याला पाहायला मिळत आहे. apna dhaba nh one नावाने हे हॉटेल आहे आणि प्रसिद्ध असं हे हॉटेल आहे. मात्र शहर प्रमुख मंगेश काशीकर यांच्या या हॉटेलवर परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त यांच्या पथकाने काल रात्री जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये मद्याचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात या कारवाईला घेऊन मोठी चर्चा रंगलेली आहे. जर का तुम्ही आतमध्ये आले तर तुम्हाला पाहायला मिळतं की मोठं असं हे हॉटेल आहे आणि आम्ही मंगेश काशीकर यांच्याशी देखील या संदर्भात संवाद साधला की पोलिसांनी जी कारवाई केली त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे, मात्र त्यांनी बोलायला नकार दिला. या संदर्भात सीताबर्डी पोलीस ठाण्यामध्ये मंगेश काशीकर यांच्या विरोधात आणि त्यांच्या इथे जे संचालक होते मॅनेजर त्यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झालेला आपण बघू शकतो की आतमध्ये मोठं लॉन आहे, एक हॉटेलचं जे स्टाफ आहे त्या स्टाफ सध्या इथे सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र याआधी देखील हे हॉटेल आणि मंगेश काशीकर विवादामध्ये सापडलेले होते. पोलीस या संदर्भात पुढचे काय भूमिका घेतात हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहळे, ABP Majha, nagpur.
कल्याण नांदिवली मारहाण प्रकरणातल्या पीडित तरुणीने.